साडी एक अशी परंपरा जी काळाच्या ओघात नवनवीन रंग घेते. आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक लोकप्रिय आणि सर्च केल्या जाणाऱ्या पाच साडी प्रकारांविषयी. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. टिश्यू सिल्क साडी. सध्या सर्वाधिक ट्रेंडमध्ये असलेली साडी म्हणजे टिश्यू सिल्क साडी. ही साडी बारीक, झिरझिरीत आणि थोडीशी पारदर्शक असते. हिचा सौम्य झगमगाट आणि सोनेरी चमक तिची खास वैशिष्ट्ये आहेत. लग्न समारंभ, रिसेप्शन किंवा खास इव्हेंटमध्ये ही साडी परिधान करणं म्हणजे एक रॉयल स्टेटमेंट. ऑर्गेन्झा साडी. हलक्या फुलक्यांमध्ये जर शाही लुक हवा असेल तर ऑर्गेन्झा हा सर्वोत्तम पर्याय. फ्लोरल प्रिंट्स, सोपे रंग आणि इथेरियल फॅब्रिकमुळे ही साडी इंस्टाग्राम आणि पिंटरेस्टवर धुमाकूळ घालत आहे. मेटॅलिक व सिक्विन साडी. पार्टीमध्ये चमकायचं का? मग मेटॅलिक आणि सिक्विन साड्यांची निवड करा. या साड्या थोड्याशा वेस्टर्न टचमध्ये असल्या तरी भारतीय लुकमध्ये कमालीच्या खुलून दिसतात. दोन हजार पंचवीसच्या पार्टी लुकमध्ये यांना सगळ्यात जास्त पसंती मिळत आहे. पारंपरिक सिल्क साड्या. कोणताही काळ असो, बनारसी, कांजीवरम, पटोला यासारख्या पारंपरिक सिल्क साड्या कधीच आउटडेटेड होत नाहीत. आजच्या आधुनिक महिलाही लग्न, सणवार किंवा विशेष प्रसंगी या साड्यांकडे वळताना दिसतात. त्यांच्या भारी जरीकामामुळे या साड्यांना एक अलौकिक तेज लाभलेलं असतं. सस्टेनेबल साड्या. ऑर्गॅनिक कॉटन, सिल्क, नैसर्गिक रंग वापरून बनवलेल्या या साड्या पर्यावरणपूरक आणि स्टायलिश अशा दोन्ही प्रकारात बसतात. साडी ही फक्त परिधान नाही, ती एक भावना आहे, परंपरेची, सौंदर्याची आणि बदलाची. तर मग मंडळी, या पाच साड्यांपैकी सर्वाधिक सुंदर साडी कोणती हे कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.